चिंचपाडा रेल्वे फाटक वरुन आठ दिवस वाहतूक बंद. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर जवळ असलेल्या रेल्वे रूळ दुरुस्तीचे काम चिंचपाडा ते कोळदा दरम्यान सुरू केल्याने दिनांक तीस जानेवारी ते सहा फेब्रुवारीपर्यंत चिंचपाडा रेल्वे गेट बंद करून वाहतूक वाढवण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासन जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. वाहतुकीसाठी नंदुरबारहून सुरतला जाण्यासाठी निझर मार्ग, नवापूरहून नंदुरबार, नाशिक, धुळेकडे जाण्याची रेल्वे गेट क्रमांक त्र्याहत्तरहून विसरवाडी दहिवेल व्हाया मार्गाची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. यापूर्वीही नोव्हेंबर महिन्यात चिंचपाडा ते कोलदा दरम्यान रेल्वे रुळाचे काम करण्यात आले, तेव्हा वाहन चालक, एस टी प्रवासी यांना अनेक प्रकारचा त्रास सहन करावा लागला. आणि एकीकडे धुळे सुरत महामार्गावर चोवीस तास वाहतूक सुरू असते आणि त्यात महामार्ग चौपदरीकरणाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने याकडे प्रशासन लक्ष देत नाही. दुसरीकडे रेल्वे प्रशासन दर दोन महिन्यात रूळ दुरुस्तीचे काम करत असेल तर महामार्गावरील वाहतुकीचे बारा वाजणारच. याचा फटका मात्र वाहन चालक आणि प्रवाशांना बसत आहे.